गिरिदुर्गमी सह्याद्रीच्या कडे कपारी वसलो, मुघलांच्या त्या अन्यायाने आपसुकच चिडलो, शूरवीरांच्या रक्ताने मी भिजलो जळलो सजलो. शूरवीरांच्या रक्ताने मी भिजलो जळलो सजलो, वादळ वारे ऊन सोसूनही आतून नाही झिजलो. शिवनेरी मी शिवनेरी मी शिवनेरी. संघर्ष पाहिला नीती पाहिली कूट पाहिला खूप. संघर्ष पाहिला नीती पाहिली कूट पाहिला खूप, घृणा पाहिली भेद पाहिला विनाशाचे ते रूप. व्यापार पाहिला धन पाहिले धान्य पाहिले सुख, ऐश्वर्य आणि ऱ्हास पाहिला पाहिली सत्ता भूक. महाराजांच्या जन्माच्या आधी सुद्धा शिवनेरीवर भरपूर राजे होऊन गेले आणि महाराजांच्या जन्मानंतर सुद्धा खूप सारे राजे होऊन गेले. महाराजांच्या जन्माच्या आधी शिवनेरी गडाच्या इथे शिवनेरी हा व्यापारासाठी खूप प्रसिद्ध होता. सो म्हणून मी लिहिलं की संघर्ष पाहिला नीती पाहिली कूट पाहिला खूप, घृणा पाहिली भेद पाहिला विनाशाचे ते रूप, व्यापार पाहिला धन पाहिले धान्य पाहिले सुख, ऐश्वर्य आणि ऱ्हास पाहिला पाहिली सत्ता भूक. वाट बघती खिडक्या अन वाट बघती दार. शिवनेरीची खिडक्या आणि दार वाट बघतायत. वाट बघती खिडक्या अन वाट बघती दार, वाट बघती नजरा कधी येईल सणवार. सजवलं जातं ना शिवनेरीला अगदी तसंच. सो शिवनेरी स्वतः सुद्धा वाट बघतो की मला सजवा. वाट बघती खिडक्या अन वाट बघती दार, वाट बघती नजरा कधी येईल सणवार. महाराजांच्या आधी जे कोणी राजे होऊन गेले त्यांच्या सगळ्यांचं वर्णन कसं करावं तर होऊन गेले राष्ट्रकूट चालुक्य यादव, होऊन गेले राष्ट्रकूट चालुक्य यादव, मलिक निजाम सातवाहन सांगू कितीतरी नाव, शिवनेरी मी शिवनेरी मी शिवनेरी. आता जिजाऊंना जेव्हा जिजाऊंच्या वडिलांचा हे झालं म्हणजे त्यांना मारण्यात आलं, तेव्हा शहाजी राजांनी जिजाऊंना शिवनेरीला पाठवलं. तो काळ तो होता जेव्हा महाराज जिजाऊंच्या पोटात होते. तर मग शिवनेरी काय सांगतोय? आता काळ आला जवळी शिवराय यायला. त्याला सुद्धा चाहूल लागले की शिवाजी राजे आता आहेत. सो आता काळ आला जवळी शिवराय यायला, धाडले शहाजी राजांनी मजकडे जिजाऊला. पुत्र जन्मू दे मज पोटी मागणे आई तुला, नाव ठेवीन तुझ्या नावे नवस शिवाईला.
आई जिजाऊंनी शिवाईला नवस केला होता की मला जर पुत्र जन्माला आला तर तुझ्या नावाने मी त्याचं नाव ठेवेन. सो आता काळ आला जवळी शिवराय यायला, धाडले शहाजी राजांनी मजकडे जिजाऊला. पुत्र जन्मू दे मज पोटी मागणे आई तुला, नाव ठेवीन तुझ्या नावे नवस शिवाईला. आता कळा सोसावीना आई जिजाऊला, तो शेवटचा काळ. आता कळा सोसवीना आई जिजाऊला, माझ्या कण कणात रोम रोमात नाद हा गुंजला. ती पहिली किंकाळी ऐकलेला एकमेव साक्षीदार जो आजही आपण पाहतो तो म्हणजे शिवनेरी. आता कळा सोसावीना आई जिजाऊला, माझ्या कणा कणात रोम रोमात नाद हा गुंजला. साक्षीदार सोन क्षणांचा सूर्य हा जन्मला, साक्षीदार सोन क्षणांचा सूर्य हा जन्मला, स्वराज्य आणि धर्मस्थापने बाळ शिवाजी जन्मला. शिवनेरी मी शिवनेरी मी शिवनेरी. Thank you so much.